नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण पैसाफंड शाळेत आहोत आणि आपल्यासोबत दामिनी पथकाचे मॅडमसुद्धा आहेत. नुकतेच त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना असं चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. मुख्याध्यापकसुद्धा आहेत. नक्की कसं त्यांचं मार्गदर्शन दर्शन होतं त्याच्याबद्दल आपण लवकर जाणून घेऊयात.
शैक्षणिक वर्ष 2024-25च्या प्रथम सत्रातील पालकसभेमध्ये पैसाफंड प्राथमिक शाळेमध्ये पालकसभा आयोजित करण्यात आली. या पालकसभेमध्ये आपल्या दामिनी पथकाच्या प्रमुख माननीय सौ जाधव मॅडम आणि शिंदे मॅडम उपस्थित राहिल्या होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या सुरक्षिततेबाबतच्या मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांची सुरक्षितता पालकांनी किती लक्षात घेण्यासारखी आहे, कारण आपला विद्यार्थी घरातून सुरक्षित आहे का किंवा घरातून निघताना शाळेमध्ये तो सुरक्षित आहे का, आपल्या परिसरामध्ये सुरक्षित आहे का, याची काळजी घेणं, याचं लक्षपूर्वक त्याच्याशी बोलणं, याविषयीची माहिती, सविस्तर माहिती मॅडमनी आपल्या पालकांना देण्यात आली. जाधव मॅडमनी आपल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना मोबाईलचा किती वापर करावा, वापर हा किती मोठ्या प्रमाणात असू नये किंवा वापराचा अतिवापर, मोबाईलचा जर अतिवापर झाला तर त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेवर होऊ शकतो. अशा काही घटना घडतात की त्यामुळे मोबाईल हा पालकांना जरी आत्ता सोयीचा वाटत असला तरी अभ्यास आणि विद्यार्थी सुरक्षितता यामध्ये तो अडसर निर्माण झालेला आहे आणि विद्यार्थी मोबाईलच्या आहारी जाऊन इतर कोणत्याही त्या घटना घडत आहेत त्याला कारणीभूत ठरत आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थी आपल्या परिसरामध्ये वावरत असताना होणाऱ्या त्याच्याबाबत घडणाऱ्या घटना याबाबत पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांबरोबर मनमोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. आपल्या होणाऱ्या कामाच्या व्यापातून जरी आपल्याला वेळ मिळाला नाही तरी त्यांना निदान एक अर्धा तास तरी विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे, त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे. कारण ते जर पालक जर विद्यार्थ्यांशी बोलले तरच विद्यार्थी आपल्या आईवडिलांबरोबर मोकळे मैत्रीच्या वातावरणात बोलू शकतो. त्याच्याबरोबर घटणाऱ्या घटना, ज्या घटना आहेत त्याचं मुलांशी संवाद साधू शकतो आणि आपल्या शाळेतील वातावरण, घरातील वातावरण याच्याविषयी मोकळेपणाने चर्चा करू शकतो. आणि तर अशा प्रकारे मनमोकळेपणाने पालकांशी संवाद विद्यार्थ्यांचा झाला तरच विद्यार्थी आपला मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो, चांगला सुरक्षित राहत आहे की नाही याविषयीचं पालकांनी आत्मपरीक्षण करून विद्यार्थ्यांशी चांगला संवाद साधला पाहिजे. विद्यार्थ्यांशी बोलणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांची आपल्या अभ्यासाव्यतिरिक्तसुद्धा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे जास्त लक्ष देणं आजची काळाची गरज झालेली आहे. चला.